रेती तस्करांवर महसूल विभागाची मोठी कारवाई. नांदेड जिल्ह्यातील वाहेगाव शिवार परिसरात रेती तस्करी करणाऱ्या टोळीवर महसूल पथकाने सकाळी धडक कारवाई केली. या कारवाईत रेती उपसा करणारी 4 इंजिन जिलेटिनच्या स्फोटात नष्ट करण्यात आले. रेती काढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सुमारे 30 बोटींचा तराफा या ठिकाणी कार्यरत असल्याचे समजते. महसूल विभागाच्या कारवाईत अंदाजे 24 लाख रुपयांचा मुद्देमाल नष्ट झाल्याची माहिती मिळाली आहे. मात्र या कारवाईनंतरही गोदावरी नदी परिसरात विविध ठिकाणी रेतीचा अवैध उपसा सुरूच असल्याने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. स्थानिक नागरिकांनी रेती माफियांविरोधात कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.